माण तालुक्यातील हिंगणी गावात बुधवारी सकाळी एक धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. पत्नीच्या चारित्र्यावर संशय घेऊन पतीने डोक्यात लोखंडी घन घालून पत्नीचा निर्घृण खून केलाय. त्यानंतर पतीनेही गळफास घेऊन आत्महत्या केली आहे. याबाबत म्हसवड पोलीस सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार हिंगणी गावच्या हद्दीत असलेल्या आसळओढा परिसरात घुटुगडे वस्तीवर बुधवारी सकाळी सहाच्या सुमारास अनिता बंडू घुटुगडे ही महिला आपल्या राहत्या घरात मृतावस्थेत रक्ताच्या थारोळ्यात आढळून आली. त्यांच्या घराशेजारील पत्र्याच्या शेडमध्ये पती बंडू अंकुश घुटुगडे याने रबरी बेल्टच्या साहाय्याने पत्र्याच्या अँगलला गळफास घेऊन आत्महत्या केल्याचे समोर आले आहे. हिंगणी येथील ही घटना मध्यरात्री घडली असावी. बुधवारी सकाळी खुनाचा प्रकार नागरिकांच्या निदर्शनास आला. बंडू घुटुगडे यांनी पत्नीच्या चारित्र्यावर संशय घेऊन तिच्या डोक्यात लोखंडी घणाने प्रहार करून तिचा निर्घृण खून केला. त्यानंतर त्याने विषारी औषध पिऊन गळफास घेऊन आत्महत्या केल्याचं पोलीस तपासात स्पष्ट झालं आहे. या घटनेची माहिती मिळताच तज्ज्ञ पथक व श्वान पथकालाही पाचारण करण्यात आलंय. ज्ञानेश्वर वस्ताद झिमल यांनी या प्रकरणी म्हसवड पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. अनिता आणि बंडू या पती पत्नीचा अशा प्रकारे मृत्यू झाल्याने सर्वत्र हळहळ व्यक्त होत असून त्यांच्या पश्चात शाळा शिकत असलेली एक मुलगी, एक मुलगा अशी दोन्ही मुले पोरकी झाली आहेत. या घटनेचा तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे आणि त्यांची टीम करत असून श्वान पथक, ठसे तज्ज्ञ व फॉरेन्सिक टीमला पाचारण करण्यात आले आहे. धन्यवाद.